shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्र पटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1 सहस्त्र पटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण कितीही कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात झाडाचे महत्त्व सांगितले आहे. पिंपळ, वड, कडुलिंबू ही झाडं शुभ मानली जातात. या झाडांवर देवी देवतांचा वास असल्याचे मानले जाते. त्याचबरोबर आंब्याच्या झाडाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आंब्याच्या झाडापासून त्याचे डहाळे, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ हे देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचं लाकूड हवन सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणतं आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. आंब्याचे झाड हे मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यामध्ये वापर हा केला जातो आणि आंब्यांच्या पानांशिवाय कोणतीही पूजाही पूर्ण मानली जात नाही. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, वेदव्यास आणि आपल्या स्वामी महाराजांची किंवा तुम्ही ज्या पण गुरुला मानतात त्यांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहेत. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायचे, त्यांना फुलं अर्पण करून घ्यायची आहेत, नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गुरुचालिसाचं पठणसुद्धा करून घ्यायचं आहे. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला आंब्याची 5, 7, 11 ह्या क्रमामध्ये पानंही घेऊन यायची आहेत. ही पानं जी आपल्या घरी घेऊन येणार आहेत ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत. ती अखंड असावी, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ही पानं घरी आणल्यानंतर आपल्याला ह्या पानांना स्वच्छ धुवून मग पुसून घ्यायचं. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिपका हा लावून घ्यायचा. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आषाढी एकादशीनंतर श्रीहरी विष्णू हे 4 महिन्याकरता झोपी जातात. त्याला चातुर्मास असं म्हटलं जातं आणि ह्या संपूर्ण विश्वाचा कारभार जो आहे तो महादेव स्वतःच्या खांद्यावर घेतात. आणि आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलं आहे की जो व्यक्ती आंब्यांच्या पानांपासून काही सेवा किंवा उपाय करेल त्या घरावर माता लक्ष्मीची अखंड कृपाही होणार आहे. त्यानंतर आपल्याला ह्या 11 पानांपासून एक तोरण हे तयार करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. त्यानंतर हे जे तोरण आपण तयार केलेलं आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला लावायचं आहे.
घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. त्याचबरोबर आंबा हे बजरंगबलीचं अतिशय प्रिय फळ आहे आणि ज्या घरामध्ये आंब्यापासून कोणतेही उपाय किंवा सेवा हे केल्या जातात त्या घरावर विशेषतः बजरंगबलीची कृपासुद्धा होत असते. कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव त्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्या घरामध्ये कोणत्याही नकारात्मक ऊर्जेचा प्रवेशसुद्धा होत नाही. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. उपाय अतिशय साधा आहे, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, विघ्न दूर होऊन आपल्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.